Chitra Wagh आणि Anil Parab वाद मिटला असं वाटत असतानाच हा वाद आणखी वाढणार असे संकेत आता मिळू लागलेत, कारण विधानसभा अध्यक्षांच्या मध्यस्थीनंतरही Chitra Wagh यांनी अनिल परबांवर टीका केली. तर अनिल परबांनीही Chitra Wagh म्हणालेले छप्पन्न लोक कोण असा सवाल उपस्थित केलाय. पाहूया.
संजय राठोडची केस, जयकुमार गोरेची केस, याच्या बाबतीत तोंड उघडा ना. त्या जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही.
मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ Anil Parab, हिंमत आहे तुमच्यामध्ये.
Anil Parab आणि Chitra Wagh यांच्यातला वाद कायम. विधानसभा अध्यक्षांचीही मध्यस्थी फेल. मध्यस्थीनंतरही एकमेकांवर टीकेचे बाण. Anil Parab आणि Chitra Wagh यांच्यातली विधान परिषदेतली खडाजंगी मुद्द्यावरून वैयक्तिक पातळीवर गेली. Anil Parab आणि Chitra Wagh यांच्यातला वाद विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या दालनात मिटवण्यात आला. दोन्ही नेत्यांची विधानसभा अध्यक्षांनी समजूत घातली. वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करू नये अशी समज देण्यात आली. राहुल नार्वेकरांची लंच डिप्लोमसी कामी येईल असं वाटत होतं, पण ही लंच डिप्लोमसी तास दोन तास ही टिकली नाही. Chitra Wagh यांनी विधिमंडळाच्या पोडियमवर येऊन पुन्हा अनिल परबांचा खरपूस भाषेत समाचार घेतला.
अनिल परबांसारखी नीच प्रवृत्ती तिला त्या ठिकाणी ठोकत असते, तिला बोलत असते. अरे आपण उत्तर कधी द्यायचं? आणि मी उत्तर दिलं तर माझ्यावर तुटून पडले. मला फरक नाही पडत आहे, मला कोण काय बोलतंय याचा फरक पडत नाही. मला जे पटलं ते मी बोलले. पुन्हा सांगते, त्यांनी विषय काढला, त्यांनी माझं नाव घेतलं, त्यांनी असं बोट केला, बोला Chitra Wagh, Chitra Wagh बोलली आणि त्याच्यात काहीच चूक नाही.
Chitra Wagh शांत बसत नाहीत म्हटल्यावर Anil Parab ही शांत बसणाऱ्यातले नव्हते. Chitra Wagh यांनी पायाला बांधलेल्या छप्पन्न जणांची नावं जाहीर करावीत असं आव्हान त्यांनी दिलंय.
ही यादी तर कळली पाहिजेत ना. हे छप्पन लोक कोण आहेत की ज्या ज्यांना त्या पायाला बांधून फिरतायत, म्हण आहे ती. पण आमचा पण अधिकार आहे ना हे विचारायचं, हे छप्पन कोण आहेत. कसं आहे, बोली भाषेतले हे संवाद आहेत. तुम्ही जर एक बोली भाषेत एखादी गोष्ट बोललीत तर त्याच बोली भाषेत मी पण विचारू शकतो की हे छप्पन लोक कोण आहेत. आणि छप्पन आकडा त्यांचा फार आवडता आहे, छप्पन इंचाची छाती, छप्पन लोक पायाला बांधून फिरणं, हे असं हे सगळं छप्पनचं, अब तक छप्पन.
वाद मिटतो असं वाटत असतानाच दोघांमधला वाद काही मिटताना दिसत नाहीये. त्यामुळे दुसऱ्या एखाद्या मुद्द्यावर सोमवारी अधिवेशनात पुन्हा वाद पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.